दोनच राहिले, 10 मध्ये दोनच कोंबड्या राहिल्या.
कोंबड्या पण खाल्ल्यात का?
अहो, ह्यो दोनच कोंबड्या राहिल्या, त्या वर चालल्या म्हणून राहिल्यात.
आणि बाकीच्या कोंबड्या?
बाकीच्या खराब.
अहो, किती बिबटे होते नक्की? 10-12 होते का एकदम?
10-12. कोंबड्यांना ठेवायला पण हे
रशा कट केल्या त्या पण दाखवा ना.
रशा तुटल्या असतील त्या.
तुटल्यात बघा ना.
एका बिबट्याचं काम नाही, 5-6 असतील.
तीन बिबटे होती इथे, चौथा एक मागं पडला विहिरीत.
आम्ही पाहतो इथं.
आणि कसं होतं, बोकड बांधलेले होते, शेळ्या 1, 2, 3 बोकड सोडलेले होते. बाकी बोकड तर बांधून ठेवावं लागेल.
हिवरेतर्फे नारायणगाव येथील शिवहरीनगर भागामध्ये शिंदेमळ्यात प्रशांत वाघ हे नावाचे शेतकरी आहे आणि त्यांचा इथं शेळ्यांचा आणि गायांचा गोठा आहे आणि या गोठ्यावर रात्री बिबट्यांनी हल्ला केलेला आहे. त्याच्या तब्बल 13 शेळ्या बिबट्यांनी मारून टाकल्यात. अतिशय हृदयद्रावक अशी येथील दृश्य होती. सर्व शेळ्या उताण्या पात्या पडल्यात. अनेक शेळ्या ओढून बिबट्यांनी उसामध्ये नेल्यात आणि तिकडं त्यांचे कोणाचे पाय पडलेत, कोणाचे मान पडलेली, अशा पद्धतीने येथील दृश्य होतं. आपण जर पाहिलं तर या गोठ्याला तब्बल 8.5 फूट उंचीचं कंपाऊंड त्यांनी केलेलं आहे. जेव्हा वन विभाग सांगते तुम्ही काळजी घ्या वगैरे, सर्व काळजी घेऊन देखील या बिबट्यांनी या ह्याच्यावरून उड्या मारल्या, त्या शेळ्या पकडून परत एवढं 8.5 फूट उंचीवरून बाहेर काढून त्या ऊसामध्ये नेऊन खाल्लेल्या आहेत. आता वन विभागाचे अधिकारी आलेत अनेक, त्याचबरोबर येथील स्थानिक जे नेते आहेत, माऊली शेठ खंडागळे असतील, बाबूराव पाटे असतील, सूरज वाजगे आहेत, इतरही अनेक नेते या ठिकाणी आलेले आहेत. मात्र या ठिकाणी फक्त आश्वासनं देणं सरकारचं काम आहे, त्याचं इम्प्लिमेंटेशन होत नाही. स्वतः RFO देखील ओतूर विभागाचे कांबळे साहेब या ठिकाणी आलेत. मात्र वरवर गोड बोलणं, शेतकऱ्यांना काहीतरी सांगणं, आश्वासन देणं एवढंच होतंय. आणि आता येथील शेतकऱ्यांचा देखील उद्रेक होताना दिसत आहे आपल्याला. बिबटे पकडा आणि ते नेत्यांच्या घरात नेऊन सोडा अशा प्रकारची भाषा या ठिकाणी शेतकरी करत आहेत.
बरं, फोन लावून काय होणार? मी तोंडावर बोलतो ना, समोरासमोर बोलतो. अडचण काय? ते आपले पालक आहेत.
मागणी
आमदार, मी मगाशीच मागणी केली, शरददादा सोनवणे आणि अतुलजी बेनके, तुम्हा दोघांनाही माझं सांगणं आहे आत्ता याच्या माध्यमातून. तुम्ही.
कोल्हे साहेबांचं नंतर सांगतो मी तुम्हाला. माझी शरदांना विनंती आहे, शिंदे साहेबांना इथं घेऊन या, ही परिस्थिती त्यांना डोळ्यांनी बघू द्या. आमचा शेतकरी कसा जीव काढतोय, कसा जगतोय, काय त्याच्यावरचे अरिष्ट आहेत, काय संकट आहेत, ते तुम्ही शिंदे साहेबांना दाखवा. अजितदादांना अतुल शेठ तुम्ही दाखवा. प्रचार तुमचा होत राहील, प्रचार चालू आहे, आम्ही पण प्रचारात आहोत, ते आमच्याकडे बोट करतील, आम्ही प्रचारात आहोत. पण ही घटना अत्यंत महत्त्वाची आणि हृदयद्रावक अशी आहे. ती आजी जर तिच्याकडे पाहिलं तर साहेब तुम्ही पाहाल 75 वर्षाची आहे, हे सगळं युनिट ते सांभाळते, काय करणार ती? आज सानेन जातीची शेळी आहे साहेब, तुम्ही किती भरपाई देता शेळी गेली तर?
आता जीआरनुसार 15,000 रुपये आहे आणि त्याच्या 75%
15,000 रुपये.
शेळीची किंमत किती बघा.
बाजारभाव.
शेळीची किंमत, त्या सानेन जातीची शेळी तुम्हाला माहिती आहे का साधारण तिची किंमत 50 ते 75 हजार रुपये.
गाभण आहे
सानेन जातीची शेळी मिळत नाही, एवढी किंमत आहे.
आणि त्या गाभण शेळ्या आहेत, आता जे मेल्यात ना त्या गाभण शेळ्या आहेत, त्याचं किती मिळणार?
तुम्ही काय देणार? गाभण शेळ्या आहेत. मला सांगा ना हे सगळं काय?
या इकडे.
DCF साहेबांना फोन केला होता, खाडे साहेब ते पुण्यात मिटिंगला आहेत. मला असंच वाटतंय कांबळे साहेब तुम्ही तुमच्या लेवलला, नाहीतर इथून पुढं मी तुम्हाला खुलं सांगतो, गावकऱ्यांना माझी विनंती, यांना सुद्धा येऊन द्यायचं नाही. तुम्ही तुमचा गाशा गुंडाळायचा आणि तुम्हाला जर काय चांगलं करता येत असेल तरी या या गावांमध्ये, नाही तर येऊ नका, आम्ही आमच्या लेवलला बघतो काय करायचं. इथून मागे आम्ही इथला पिंजरा उचलला होता, आपण गेलो होतो हिवरेकर, तसंच आपल्याला करावं लागेल. हे तरी येऊन काय करतायत, गोड गोड बोलतायत, पिंजरा लावतायत, आपल्या इकडे करतात काय? जर याच्यावर उत्तरच निघणार नसेल तर तुमचा उपयोग काय? तुम्हाला काय तुमच्या पगारातही घटना आहे, काय नाही काय नाही, मरतात शेळ्या आमच्या, लोक आमची मरतायत, 50-55 पैसे आपलेच आहेत, आपण कर देतो त्याच्यातून येतात. तुम्ही करता काय? काहीच नाही. काय करताय ते काहीच नाही. 1000 पिंजरे गणेश नाईक आले होते, गणेश नाईक साहेब आलते, शिंदे साहेब आलते, अजितदादांनी सांगितलं 1000 पिंजरे देतो, आम्ही तिथे येऊन काय करणार?
आजी इकडे, आजी
अरे तुम्ही 1000 पिंजरे देणार कधी? अजून आमच्या 1500 शेळ्या खाल्ल्यावर उपयोग काय?
आजींना पुढे घ्या समोर. साहेब आले, हे आजींच्या शाळेत साहेब.
ह्याला भरती बघा,
येस,
तुम्ही लाभार्थी आहेत का?
त्यांच्या शेळ्या आहेत त्या, हा
त्यांच्या
यांच्या शेळ्या.
गोठा त्यांचा आहे.
शाळेत आहेत.
पप्पू कुठे?
पप्पू पाणी आणाय गेलाय.
पाणी आणाय गेलं.
साहेब आजची वाईट परिस्थिती हो.
हा यांचा गोठा आहे आणि या सांभाळतात शेळ्या. गाया शेळ्या का होईना. इथं आता खायला काढायला का हे ते काय करायचं माणसाने?
नाही, या ठिकाणी मी तुम्हाला थोडंसं आश्वासित करू इच्छितो की आता स्पॉट पंचनामे करत आहोतच.
हां, आता दुसरं त्याच्यात 4च शेळ्या तिथे, तुमचा पंचनामा हे सांगतो, तुम्हाला पाहिजे असतात त्या उरलेल्या शेळ्या कुठे?
नाही नाही, हो त्यांना दाखवले मी.
एक मिनिट,
ऊसाचेच शेळ्या सगळ्या,
2 आहेत. हे बघा किती शेळ्या होत्या, 15 शेळ्या होत्या, 15 पैकी 2 आमच्या जिवंत आहेत.
दोन जिवंत आहे, 13 गेले.
13 शेळ्यांचाच पंचनामा झाला पाहिजे, नाही तर एकाचाही करायचा नाही.
नाही नाही, त्यांना दाखवलं ना, आता दाखवले आता.
13च्या 13 शेळ्यांचा. ओ गुंड, तुम्ही कुठं पंचनामाच केला नाही.
सकाळी पंचनामा किती शेळ्यांचा झालाय?
कागद कुठे आहे, पंचनामा कुठे आहे?
नाही नाही, ते दुसरे आहेत ते.
साहेब ऐका ऐका तुम्ही, 13, एक मिनिट थांबा, 13 शेळ्यांचा पंचनामा झाला पाहिजे.
साहेब असं तोंडी पंचनामा करून कागदावर घ्यायचं ना, कागदावर पंचनामा पाहिजे ना.
सकाळी येऊन गेलेलो आहे, पाणी केलेली आहे.
हा फोटो वगैरे 4 आतमध्ये, 9 आत, 4 इकडे पडल्यात, 9 इकडे पडल्यात, त्या काही तुकडे पडलेत साहेब.
नाही नाही, ए मावशी, तुमचं म्हणणं आहे, साधं म्हणणं आहे, 15 शेळ्या होत्या, शेतकरी कधीही बेमानी करत नाही.
दोन पण
4 तिथं आहेत, बाकीच्या इकडे कुठं त्या वाघाने नेल्या असतील. 9 शेळ्या गायब आहेत, 2 जिवंत आहेत. जे आहे ते आहे, शेतकरी कधी लबाडी करत नाही. त्या 2 शेळ्या आहेत, उरलेल्या 13 शेळ्यांचा पंचनामा झाला पाहिजे साहेब, तुम्हाला हीच विनंती आहे.
नाही नाही, गुंडाला दाखवले ना त्या दोन, एक
नाही, त्या दोनच आहेत पाटील, त्या दोनच आहेत. प्रश्न हा एक आपल्या 9 गायब आहेत. हा, मग ते शोधतील त्या. आमचं म्हणणं आहे त्या सापडतील नाही सापडतील आम्हाला माहित नाही, पण त्या आधी एकूण 13 शेळ्यांचा पंचनामा झाला पाहिजे.
त्या सहाण्या शेळ्याशिवाय चांगल्या शेळ्या.
हे बघा इथं पाय पडलाय, तुम्ही पाहिलं असेल या कोपऱ्यावरती.
आणि साहेब बरं का साहेब, नुकसान भरपाई वाढवून द्या सरकारला पण तुम्ही हे सांगा, तुमच्या फॉरेस्ट डिपार्टमेंटला कळवा वरच्या. काय होतं साहेब, 15,000 रुपयांनी काय होणार आहे ते? आज सानेन जाती शेळी.
तुम्ही आमच्याकडं तात्यासाहेब भुजबळ प्रशिक्षण केंद्र आहे, शेळी सबनीसांच्या विद्यालयाचं तिथं प्रशिक्षण केंद्र आहे, तिथून तुम्ही त्या सानेन जातीच्या शेळीची किंमत काय तुम्ही घ्या, त्या पद्धतीनं करा.
हा हे काढा, त्याच्यावर ठरवा. हो.
सानेन जातीच्या शेळीचं संशोधन केंद्र आहे ते, तिथून त्याची किंमत घ्या की नक्की त्याची किंमत काय.
सोपं.
नाही जाऊ द्या, तो विषय जो होणारा नाही बघा, जो त्यांच्या पातळीवरती नाही ते आपण नको बोलूया. जी वस्तुस्थिती आहे, आपलं म्हणणं काय?
15-15 हजार.
नाव प्रशांत यशवंत वाघ. मी इथे शेती करतोय, जवळजवळ कोरोनापासून इथेच आहे. मुंबईत होतो पण आता सध्या इथं आहे. कारण वडील वारले कोरोनामध्ये, मग आई आणि मी दोघंजण राहतो आणि माझी फॅमिली मुलाच्या शिक्षणासाठी इंजिनिअरिंगसाठी ती पुण्यामध्ये राहते. तर मी काल दुपारी पुण्याला गेलो होतो आणि म्हणजे असं असतं की हप्त्यातून एक दिवस जातो मी तिकडे मुलाकडे आणि परत येतो. तर सकाळी आईचा 8 वाजता अचानक फोन आला मला पुण्यामध्ये असताना की बाळा काहीतरी घडलं आहे इथं, मी खायला घालायला आले तर शेळ्या मरून पडलेल्या होत्या. तर मी माझ्याकडे एक जोडपं काम करतं, तर ते जोडप्याला मी फोन केला, ते चारीवर राहतात, तर ते त्याला फोन केला, बाळा जा बघून ये, आईला काही सांगता येत नाही, आईचं वय आता जवळजवळ 76 चालू आहे, तर तिला ते सांगता येईना. तर मग त्याला पाठवलं, तर तो म्हटलं दादा इथं जनावरांनी धिंगोडसा घालून गेलेत, ते काय एक नाही. हां, प्रशांत यशवंत वाघ.
किती शेळ्या जागेवर ठार केल्या?
जागेवर ह्या म्हणजे 9 नेल्या, 4 इथं आहेत, 9 4 13 आणि 2 जिवंत आहेत, असे 15 होते.
9 नेल्या,
9 नेल्यात हो, ऊसामध्ये नेले का इथं तो शव त्यांचे तुकडे पडलेत ना सगळं ऊसांमध्ये नेले.
हे काही एका
शेळी पण आहे, एका बिबट्याचं काम नाही आणि ग्रुपनी येत आहेत सतत येत आहे एका रात्रीत
नाही, 13 ठार केले ना?
13 ठार केले,
पैकी 4 इथं
9 वडून नेले,
15 होते टोटल.
तुम्हाला कधी कळलं?
मला सकाळी 8 वाजता आईने फोन केल्यानंतर मी माझ्या माणसाला सांगितलं की बाबा जा बघून.
बसवलेलं नाही ना?
नाही, कॅमेरा वगैरे नाही.
काय तुमची मागणी काय?
मागणी अशी आहे की मी 1.5 वर्षापूर्वी सुद्धा खासदार साहेबांना लेटर देऊन आलो होतो आलं का लक्षात? तर त्या पत्रेवर माझे म्हणजे हा मामाचा मुलगा आहे, आम्ही दोघांनी जाऊन लेटर लिहिलं होतं की बाबा एक तर नसबंदी करा किंवा त्याहीपेक्षा पुढं जाऊन हां, नाही नाही, नसबंदी करून ऐका ऐका, नसबंदी करून तुम्ही मोठा अभयारण्य सोडू शकता ना, प्रॉब्लेम काय?
ते नकोच आहेत.
अशी घटना घडली का पुढारी येतात, सांत्वन करतात, आउटपुट शून्य ना.
हां. हा, मला हेच म्हणायचं आहे, इथं माणूस रस्त्यावर गेला. आता त्या दिवशी आम्ही हप्त्याभरापूर्वीची गोष्ट आहे की यांनीच शिंदे आमच्या बाजूला राहतात, सगळं मळा आहे पूर्ण, तेच हां याच लोकांनी इथे ट्रॅक्टरवर आम्हाला दाखवलं, आम्ही इथे घास कापतोय आणि तो इकडून मागून गेला रस्त्यावरून, इथे पुढे चाललाय. आणि हिवऱ्याच्या अख्ख्या ग्रुपला नंतर मी बघितलं रात्री, हे हिवऱ्याच्या ग्रुपला, अरे आईला म्हटलं हे बघ, मग मला हा सांगतो बाबा तिथून
बिबट्या शिकारीची रेस्क्यू करतात असं म्हणायचं.
हा करीत असणार आहोत ते. कारण त्यांची पहिली पाणी चालू असणार आहे, नंतर येणार आहे.
हो.
कंपाऊंड मधून कुठून उड्या मारून आले?
तिथून तिथं पंजे आहेत बघा, पंजे आहेत आणि दिसतंय उड्या मारून.
तिथून आले उड्या.
किती उंचीचे आहे?
8.5 फूट आहे, 8.5 फूट. हो, उड्या मारल्यात
उंच असूनही उड्या मारल्या. आणि शेळ्या बरोबर उचलून नेल्या.
उचलून नेल्यात, उचलून उचलून मोठ्या शेळ्या नेल्या, गाभण शेळ्या नेल्यात.
वाघ पार याच्यावर नारळाच्या शेंड्यावर चढतो.
8.5 फूट उंचीवर त्या शेळ्या पण उचलून नेल्या त्यांनी.
हो,
तिकडे बघा ना, तुकडे सगळे पडले.
हा? एक सापडली ना. हा,
नाही नाही, तुम्हाला घ्यायची कॅमेरे.
साधारण किती रुपयाचं नुकसान झालं असेल?
जवळजवळ
2.5 लाखाचं आता सहज दिसतं नुकसान आहे.
नुकसान झाले ना आता.
सानिन शेळी फार महाग आहे, सानिन शेळी.
सानेन होत्या का?
आणि गाभण होत्या, गाभण होत्या.
2.5 लाख रुपयाचं नुकसान झालं.
हो.
शेतकऱ्याचं
हो, प्रशांत यशवंत वाघ, हिवरेतर्फे नारायणगाव.
हिवरेतर्फे नारायण.
यांची आई
आई आहे.
आई, तुम्ही काय पाहिलं सकाळी?
पाहिजे का तुम्हाला?
8 वाजता आलो.
आई घाबरली.
उसातली.
नका रडू बाबा.
आम्ही दर म्हणजे दिवसाला आम्ही असं करतो की सकाळी 8 वाजता आलं आपलं खायला घालणं, असं सगळे मरून पडलेले होते, 4 मरून पडलेत, बाकी तर
एकच म्हणजे याच्यावरती कायमस्वरूपी काहीतरी
याच्यावरती कायमस्वरूपी तोडगा असावा की हा पूर्ण.
पाणी भरायला जायला भीती वाटत सकाळी जायचं.
त्यांची कसं आहे, एका वेळी जवळजवळ 4-5 पिल्लं देतात, त्या एकाचे 2 5, 5चे 20, अहो काय चाललंय काय? आणि जिथं बघावं तिथं माणूस पुढं जातोय तर प्रत्येकजण सांगतं. आता हा गावातला आमचं जवळजवळ 4 दिवसापूर्वी सांगितलं की माझी आई काही हे करत होती, स्वयंपाक करत होती, मागून गेला वाघ. म्हणजे कुत्र्यांसारखे वाघ फिरायला लागले तिथं.
तिकडून येतात वरतून चिकूचा बाग आहे.
पहिले कुत्री फिरायची, आता वाघ फिरतायत तसे.
माझा मोबाईल नंबर आहे 9881162286, हा माझा मोबाईल नंबर आहे.
सर, ही शिवजन्मभूमी आहे, मराठीत सांगितलं तर बरं होईल.
9881162286.